एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार, मी प्रतिभा पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडून देणारी एक बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे गटाचा ऑपरेशन टायगर काय आहे? ऑपरेशन टायगरमध्ये उद्धव ठाकरे व शरद पवार गटाचे खासदार खरंच फुटतील का? नगर जिल्ह्यातील दोन खासदारांचे काय हे प्रश्न सध्या चर्चेत आले आहेत. या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये सध्या अस्वस्थता निर्माण झाली आहे. विरोधी पक्षातले अनेक आमदार खासदार पक्ष सोडून जाण्याच्या मार्गावर असल्याचे धे प्रति नावे केले जात आहेत. पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे फुटणार असल्याची चर्चा आहे. उबाठा सेनेच्या नऊ पैकी सहा खासदार परत शिंदे गटात प्रवेश करतील यासाठी शिवसेना शिंदे गटाकडून ऑपरेशन टायगर राबवले जात असल्याची माहिती आहे. ऑपरेशन टायगर बाबत नवीन माहिती समोर आली आहे. शिंदे यांच्याकडून ऑपरेशन टायगरची तयारी पूर्ण झाल्याची माहिती आहे. शिवाय या ऑपरेशनला भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून देखील पाठिंबा असल्याचे बोलले जात आहे. उद्धव ठाकरेंचे पाच खासदार शिंदे गटात प्रवेश घ्यायला आधीपासून तयार होते, मात्र एका खासदाराचा तळ्यात मळ्यात सुरू असल्याने ऑपरेशन टायगरमध्ये अडचण निर्माण होत होती. मात्र आता सहाही खासदार शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी तयार झाल्याची माहिती खात्रीशीर सूत्रांकडून देण्यात आली आहे. पक्ष बंदी कायद्यानुसार अपात्रतेची कारवाई टाळायची असेल तर ठाकरेचे नऊ पैकी सहा खासदार फुटणे आवश्यक आहे. तो एक खासदार तयार झाल्यानंतर हा पक्षप्रवेश होईल. ठाकरेंचे सहा खासदार शिंदे गटात जाण्यासाठी तयार झाले असून येत्या संसदीय अधिवेशनात ते प्रवेश करणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. याशिवाय काँग्रेसचे व शरद पवार गटाचे काही आमदार खासदार फुटणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. व चर्चा सुरू असताना अहिल्यानगर जिल्ह्यातील नगर दक्षिणेचे खासदार nileshlanke हे काय करतील हा प्रश्न चर्चेत आलाय. विधानसभा निवडणुकीत पत्नी राणीताई लंके यांचा प्रभाव झाल्यानंतर nileshlanke यांनी निकालानंतर सुपा येथे झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात येत्या महिन्याभरात गुड न्यूज देतो असंही सांगितलं होतं. मात्र आतापर्यंत गुड न्यूज काही समजली नाही. मात्र गुड न्यूज बाबत कवित्व मात्र थांबलेले नाही. ते पुन्हा अजित पवार गटात जाणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या, मात्र या सर्व चर्चा त्यांनी खोडून काढल्या व आपण शरदचंद्र पवार पक्षातच राहणार असे सांगितले. मात्र आता शिवसेना शिंदे गटाच्या ऑपरेशन टायगरमुळे खासदार भाऊसाहेब वाघचौरे चर्चेत आले आहेत. ठाकरे गटाचे जे नऊ खासदार आहेत त्यापैकी जे सहा खासदार फुटणार आहेत त्यात शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाघचौरे आहेत का हे मात्र समोर आलेले नाही.
दुसऱ्या बाजूने विचार केला तर महायुतीतील नेत्यांशी असलेले संबंध पाहता तेही या सहा खासदारांच्या यादीत असतील अशाही चर्चा रंगली आहे. लंके व वाघचौरे यांच्यापैकी शिंदे गटाच्या गळाला कोण लागेल हे येत्या काही दिवसात समजणार आहे. तोपर्यंत या चर्चा अशाच सुरू राहणार आहेत. याबाबतची गुड न्यूज कोणती असेल? तुम्हाला काय वाटते? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. विषयावर तोपर्यंत धन्यवाद.